तुमच्या वर्गात गाणं येते, तुम्ही खूप आळसपणा करतात ना. एक होती तुळशी, भलतीच हो आळशी, भलतीच हो आळशी. तुळशीला म्हणायचे सारे जण कळशी, सारे जण कळशी. तुळशीला म्हणायचे सारे जण कळशी, सारे जण कळशी. एक होती तुळशी, भलतीच हो आळशी. तुळशीला म्हणायचे सारे जण कळशी, सारे जण कळशी. एक होती तुळशी, तुळशीला अभ्यासाचा भारी कंटाळा. आवाज. तुळशीला अभ्यासाचा भारी कंटाळा, म्हणून परीक्षेत तिला मिळे भोपळा, म्हणून परीक्षेत तिला मिळे भोपळा. आवाज गेला, समजत नाही का? तुळशीला अभ्यासाचा भारी कंटाळा,
तुळशीला अभ्यासाचा भारी कंटाळा,
आवाज. म्हणून परीक्षेत तिला मिळे भोपळा.
म्हणून परीक्षेला तिच्या मिळे भोपळा.
एक होती तुळशी, भलतीच हो आळशी. तुळशीला म्हणायचे सारे जण कळशी, सारे जण कळशी.
सारे जण कळशी, सारे जण कळशी.
एक होती तुळशी, तुळशीला रोज लागे साखर आणि तूप, तुळशीला रोज लागे साखर आणि तूप. तुळशीला आवडायचे झोपायला खूप, तुळशीला आवडायचे झोपायला खूप.
एक होती तुळशी, भलतीच हो आळशी. तुळशीला म्हणायचे सारे जण कळशी, सारे जण कळशी. आवाज. एक होती तुळशी. तुम्ही हे पहिल्यांदाच ऐकलं, त्याच्यामुळे तुम तुमचा म्हणताना थोडी अडचण आली. नंतर पुढच्या वेळेस तुम्ही अजून त्याला चांगल्या पद्धतीने म्हणा.